चला का बाई, भरभर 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 हिचं तिला तिचं हिला करू नका, शांतपणे काम करा. नाहीतर एकदा बाई बोलायला लागली ना की थांबतच नाही, वच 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 बोलतच राहते. अशा बायकांचं ना मला खूप नवल वाटतं बरं का. बाबा एकदा बाई बोलायला लागली ना की थांबतच नाही. अशा बायकांना मला सांगावं लागतं की बाई थोडं थांब, श्वास घे, थोडा दम धर, थोडा श्वास घे, पण तू नाही वच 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 बोलतच राहते. अशा बायकांना ना मला फण्यानं फण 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 असं अनुभव वाटतं, कारण एकदा बाई बोलायला लागली थांबतच नाही. काय ग, मीच बोलायले का? बरं ते जाऊ द्या. ए सुशी, ए सुशी इकडे, रमी इकडे, ह्या थोड्या गप्पा मारू. अगं जेव्हापासून पाहुणे यायचे ठरलेत ना तेव्हापासून माझ्या हातात पायातले त्राणच गेले सर्व. काही हातात घेतलं गळूगळूच पडायला लागले. परवा मोहरीमध्ये गेले, तांब्या घेतला, गच गचकन पडला. माझ्या छातीमध्ये तर धड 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 धडच होईल. अगं तुझ्या का छातीमध्ये धडधड व्हायले, माझ्या तर छातीमध्ये जमजम जमजम. गप्प बसा गं दोघी, रात्र थोडी आणि सोंग फार. बरे सुशी ऐक, एक काम कर, आप आपल्या सर आपल्या समध्या पोट्यांना एकच खंगाळून काढ मेल्या. किती घाण राहतेत ग. पाईप लावा, मोटऱ्या लावा आणि गाड्या धुते तसं लेकरं धुवून काढा. फार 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 राग येतो, फार कटाळ यांच्यामुळे. कुठलंही पाहुणे रावळे येते त्यांच्यासमोर असं नाकाला फापड्या घेऊ घेऊ जातात आणि आईच्या कंबरड्याला लटकून म्हणतात आई भूक, आई भूक. फार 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 राग येतो मला यांचा. म्हणून लेकरांना खायला प्यायला घाला, त्यांच्या हातात दस्ता द्या, रुमाला द्या आणि त्यांना सांगा की बाबा नो पाहुण्याच्या समोर शिस्तीत वागा. बरं ऐका ना वंच, मी काय म्हणत होते वंच, ऐका ना, आपण आम्ही जानराव येणार आहेत वंच, आम्ही सगळे स्वयंपाकाची तयारी करून घेतो, तुम्ही अंगणात जाऊन बैठकाची तयारी करून घ्या. ऐका ना वंच, ओ वंच वंच वंच. बघितलं का कशी तर तर निघून गेली नाही ऐकल्यासारखं. वंच नणंद गेली का ग? गेली का? गेली. आमची वंच अजिबात काम करत नाही, कामच करत नाही. नुसतं या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत, तर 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 हिंडती आणि म्हणती जसं की कामाची डोंगरच उचलायली. वंच नणंद. हो गावडे मॅडम तुम्ही नाही हसायला, तुम्ही तर यांची वंच ही अजिबात काम करत नाही. समदुःखी आहोत ग बाई आपण, समदुःखी आहोत ग बाई आपण. कोण बोलता कुणाला, चालता कुणाला. होय ग, वंचाला बोललं की फार फार कटाळीच्यामुळं फार कटाळी. रोज तर देवाकडे प्रार्थना करते की बाबा उचल एकदा हिला, तो बी माहित नाही कुठं रजा काढून गेलाय ते. अगं परवाचीच गोष्ट सांगते तुला. मी आणि आमचे हे, मी आणि आमचे हे हे अगं हे जन्मोजन्मी एकातच कटाळा आला. जे हसले त्यांना सुद्धा. बर बरं मी आणि आमचे हे वट्यावर परवा दिवशी बसलेलो गप्पा मारीत, तर मी यांना म्हणले, अहो तुमच्या बहिणीला थोडं समजावून सांगा की जरा खरकट भांडे पडले उचलून ठेवावं, काडी पडल्या उचलून ठेवावे. पण हो का, आता मी माझ्या हक्काच्या माणसालाही सांगेल, आपला हक्काचा माणूस कोण ग? आपले हे. तर मी माझ्या हक्काच्या माणसाला सांगितलं, तर हक्काचा माणूस माझ्यावरच. माझे बाबा कसे पाठीवर हात फिरवू फिरवू म्हणले, बेटा नवी मुंबईचं जावी, नवी मुंबईचं जावी, हा नवी मुंबईचं जावी, घराघर पोकळ वासान हवा जाती, बसा बसा. आली का ग? आली नाही आली? घाबरते का काय? फक्त ती आली की सांग. अगं काय सांगू तुला, हिचं काही करायला गेलं का, मोठी गोष्ट काही घरात घडली का माझ्यामुळं घडली, माझ्यामुळं घडली. महाराष्ट्र महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले, माझ्यामुळे मिळाले, माझ्यामुळे. शेतात हरभरा टरारून वर आला, माझ्यामुळे माझ्यामुळे हरभरा टरारून वर. प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरानं पास, माझ्यामुळे प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरानं पास. हिच्यामुळं हिला साध्या एसटीच्या पाट्या वाजते आणि हे पू वाचून उलट वाचते. पण हिच्यामुळे फार फार राग येतो ना, असं समोर आली की असं वाटतंय संदेशा एक कानाखाली वाजवून द्यावी म्हणून. अगं एवढंच काय, सुलू माणसांना लेकरू झालं. फार राग, फार राग येतो मला बरं का. आणि मला असं खरंच वाज असं आली आली अगं बाई वंच.
तर ही अशी बायकांची तयारी. आता घरच्यांची सगळी तयारी झाली आणि शेवटी वऱ्हाड लंडनला जायच्या मार्गाने निघालं. वऱ्हाड एसटीत बसलं, रेल्वेत बसलं, बैलगाडीत बसलं आणि शेवटी करून मुंबई विमानतळावर विमानतळावर पोहोचलं. आणि सगळ्या सिक्युरिटी चेकिंग पास करून शेवटी वऱ्हाड मुंबई विमानतळाच्या विमानाच्या खाली आलं. तर चला बघूया काय. आता माय एवढा आहे बंबाळची बंबाळ आख निघते, तुकड्या तुकड्यात नाही जात. अगे चल. हा हा. तोपर्यंत एक एक इबलीस पोट्ट वरच्या पायरीवर चढून म्हणते, आत्या मला सांग, जर आपण समजी या बूम मध्ये बसलो आणि हे बूम असं वर गेला आणि घचकन खाली पडलं तर? याच्यासाठीच नवस करतायच्या आईने. अभद्र पोरग. आत बघ की पाठीमागच्या वेळेस हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आलत आणि समध्या बायकांच्या मांडीवर बसून म्हणायला लागलं, काकू तुमच्या कपाळावरच कुंकू पुसू. अभद्र मेलं बापावर गेलं. तर शेवटी सगळं वऱ्हाड आपल्या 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 जागेवर जाऊन घेतात, बसतात आणि शेवटी विमानाच्या बाहेर सिग्नल होतात, आत सिग्नल होतात आणि त्या प्रचंड.